जे व्हायचं होतं ते झालं शेवटी. ह्यांचे काय हमाल काय आले नाही ते. आणि आता म्हटले तुमची गाडी नेऊन बाहेर लावा, आम्ही गाडी उद्या सकाळी खाली करू. आम्ही म्हणजे हमाल आल्यावर खाली करू असं काय. सध्या जेवर्गीच्या मागं ते पुढे ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या साईडला इथं हॉटेल आहे. हॉटेल आत गेल्यावरती गाडी मध्येच लावल्या. एक मिनटं. तर इथं हॉटेल होतं, जस्ट नाश्ता केला आणि एक आपण आलो हैदराबादवरून चाललो आहे जमखंडीला. हैदराबादला गेलतो आणि हैदराबादमध्ये माल खाली केला आणि आता भरला. आणि एक काल संध्याकाळी नऊ वाजता आपली गाडी भरली आणि आपण चाललो आता जमखंडीला. जस्ट नाश्ता करायला थांबलो होतो, भुका लागल्या होत्या, नाश्ता केला, चहा प्याला आणि आता म्हटलं जाऊया. गाड्या नाही तर मी पण आता जातो पुढं. आणि आपण आता चाललो आहे आणि अजून इथं जमखंडी आहे एकशे नव्वद किलोमीटर. आणि आता वाजले दहा, नाही नाही मला जायला वाजले एक दोन. थोडा विषय अवघड होतोय. आज जाऊन फक्त गाडी होईल खाली आणि गाडी भरते का नाही माहीत नाही, पण खाली होते याची ते गॅरंटी आपल्याला आहे. आणि जर काल म्हणजे काय झालं, गाडी रात्री भरली नऊ वाजता आणि मी झोपलो, काय मला झोप जर अखंड रात काढली असती तर गाडी आता खाली झाली असती, मग शक्यतो माल मिळाला असता, मग रात्री असलो असतो घरात. मला येईल झोप, त्यामुळे झोपलो आणि एका पाट्ट झोपून आता आलोय, नाश्ता केला आणि आता म्हटलं जाऊया. तर ह्यो इकडं जेवूच घे आणि इकडं गुलबर्गा रोड आणि पुढनं लेफ्टला शहाबाद आहे. ही एक आपल्याकडे ज्या गाडी आहे एम एच दहा जय बळवामा, कोणाची असली तर सांगा. नंबर आहे, नंबर पण दि दिसते ना, एम एच दहा सी क्यू एवढं दिसते, कारण नंबर प्लेट थोडी आत आहे. वर फक्त जय बाळूमामा टाकले. तर काय विषय नाही, आपण आता जाऊया, कारण आपल्याला पण अंतर अजून बरंच गाठायचं आहे. तर मग चला जाऊया.
संध्याकाळचे चार वाजले तर आणि एक मी आहे सध्या जमखंडीमध्ये. जमखंडी गाव माझ्या इथंच आहे, म्हणजे इकडं पाठीमाग आहे जस्ट. आणि एक आपली गाडी इथं लावल्या समोर. मी जे आणलेला माल आहे म्हणजे आहे ना पावडर, ते तत्त व्हायला खाली, म्हणजे खा खाली व्हायला नाही तर गाडी लावल्या. आणि मी गेलतो चहा प्यायला, चहा होता मागं. आणि एक इथं आलो चारला. आता इथे येऊन येऊन एक अर्धा तास झालं. तिथं ट्रॅक्टर लय माहिती आहो, तिथं बघील तिकडं ट्रॅक्टर येते, नुसतं ट्रॅक्टर, तिथं ट्रॅक्टरची होडं टॉयली नांगर पुढचं कसलं बांधलं मोठं लाट वरून ह्या मोठं लाट हे जी होडं सांगायचं काम नाही. आणि एक एक मिनटं, तर आपण आलो इथं पुढं सी सेरा दिसते ना, एस सी आर ई ह्यांचं गिरनाईटचं शोरूम आहे, म्हणजे हे आहे. आणि एक तिथं आपण आलो आहे. गाडी आत गेली काय? नाही, गाडी आतच लावल्या. हे शोरूम आहे बघ, Shera tiles and gallery, tiles and gallery gallery काय तर आहे वाटतं. गाडी तर आपली. तर आपण आज चाललो आहे, दाखवतो. तर ही आपली गाडी मगाशी म्हटल्यासारखं. आणि हे त्यांचं दुकान स्टाईल प्लस गिरनाईटचं, हे मोठं लाट हे दुकान. हे अजून इकडं आहे, अजून आहे पुढे दाखवत नंतर. तर हे आहे ते मारवाडी. आणि एक विषय काय, मी इथं साडेतीन पावणे चारला इथं आलो आहे. तर एक आणि आता म्हणते ते हमाल नाही ते ना, आता गाडी उद्या खाली करायची. एक तर त्या हैदराबादमध्ये माल लवकर मिळत नाही, मिळाला तर गाडी लवकर भरत नाही, भरली तर बिल मिळत नाही, आणि बिल मिळलं तर इकडं लवकर पोचत नाही, आणि पोचलं तर गाडी खाली होत नाही. हे सगळं असं झाले आज मला, माझ्या संग झाले. आता आता होईल म्हणजे झा झाले, त्यात काय विषय नाही. आता म्हणते ते हमाल नाही ते, आणि आज काय गाडी होत नाही खाली. आणि आता उद्या सकाळी, आता उद्या सकाळी म्हटलं तर तरी पण आठ वाजते, ते आता काय विषय नाही. आठ वाजता येणार, नऊ दहा वाजणार. मग मी इथनं जाणार विजापूरला. इथनं विजापूर पासष्ट किलोमीटर जायला दीड तास, तर तिथं जायला वाजणार अकरा बारा. आणि त्याचं किती नंबर काय पेंट आहे म्हणते मालक, आता पेंट भरायची मग तर जायला जातला. एक तर इथं मुक्काम पडतोय झालं. आता हे साईडला आहे ट्रॅक्टर, ती हुडबीड बांधायला ट्रॅक्टर आहेत लय, काय भानगड आहे जमखंडीमध्ये असले ट्रॅक्टर जे सांगायला विषय नाही. तर बघूया काय होते, ते मला कशा बोलवायला जातो. जे व्हायचं होतं ते झालं शेवटी. ह्यांचे काय हमाल काय आले नाही ते. आणि आता म्हटले तुमची गाडी नेऊन बाहेर लावा, आम्ही गाडी उद्या सकाळी खाली करू, आम्ही म्हणजे हमाल आल्यावर खाली करू असं म्हणले. मग आता इथून गाडी काढायची आणि कुठे इथं काय इकडं म्हणजे विजापूर रोडला कुठला हे आहे पंप, तर ते गाडी म्हटलं लावा. पडदा बिडदा अर्धा काढला, माल बघटला आणि यांच्या याला यांच्या हे असं सोडले. आता गाडी बिडी खाली सोडलं नाही, काय अडचण नाही म्हटला, घेऊन गाडी म्हटला लाव. आणि एक उद्या सकाळपर्यंत गाडी होईल म्हणता खाली, ते पण उद्या सकाळी अकरा वाजता म्हणते, अकरा वाजता ते पण आम्हाला येईल तेव्हा. काय ह्याला काय सांगायचं, बघू. चला माझा नेऊन गाडीला लावतो बाहेर. आणि हिथं म्हणता लावतो नाही म्हणते, काय होते काय काय कोण काय खाते काय कोणाच आमच्या. चालली घेऊन बाहेर गाडी. आता काय काय हे असलं मोठं या दुकान, काय उपयोग नाही, सगळं अंगड धंदा आहे पाक. बिल बिन कामाचं झाले. ठेवतो आता गाडी लावायची. तर आपण आली पंपावरती आणि इथं पंप आहे इंडियन ऑइलचा. पंप काय लय नाही मोठा, तेवढा पंप बारका आहे. नाही तर चार आहे गाड्या, एक दोन तीन आणि आपली एक चार. आणि त्या दुकान इकडं पुढं आहे, ते झाड दिसतंय ना पुढचं, त्या झाडाच्या साईडला आहे. तर आपण इथं आता थांबूया, इथं मुक्काम करूया आणि आता सकाळी आपली गाडी होणार खाली. तर इथं जेवणाचं एवढं सोय बघायला लागते आणि जेवण कुठं जेवण दिसते ना, जेवण कुठं आत जायला लागतं एवढं तिकडं. मगाशी चहा प्यायला गेलतो ना तिकडं पुढं, ते टेम्पो चालला ना टमटम दोस्त, तिकडं जायला लागते वाटतं. तर बघूया काय आता गाडीत बसतो आणि चालते बा आता बघू काय.